प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा यवतमाळच्या घाटंजीमध्ये भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. घाटंजी येथील श्रीराम मंदिरामध्ये 30 मार्चपासून संगीतमय श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. हरिभक्त परायण श्री माणिक महाराज पाटील कारखेडकर यांच्या सुमधुर वाणीतून गेल्या 7 दिवसापासून श्रीमद भागवत कथेचा आस्वाद घाटंजीकरांनी घेतला. आज दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. बाल श्रीरामाची प्रतिकृती पाळण्यात ठेवून महिलांनी पाळणा म्हटला. भक्तिमय वातावरणात घाटंजी शहरात सर्वत्र श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.
लवकुश सांभाळिले बाळाचा पाळणा रे. अरे मानाईचे डुले रामाचा पाळणा रे.
झूले रे श्याम झूला झूले के गलियों में झूले अयोध्या की गलियों में, अयोध्या की गलियों में राम झूले.
पराधीनच आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुझा आणि माझा त्यांच्या आज्ञेप्रमाणे 14 वर्ष राज्य सांभाळायचं. म्हणून त्यांनी म्हटलं की तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास, मी वनवासाला निघणार आहे, तुला राज्य सांभाळायचं आहे. आणि असं राज्य सांभाळायचं आहे की जे रामाचं राज्य आहे त्याच्यासाठी त्यांनी भरतानी गादीवरती चरणपादुका ठेवल्या आणि भरत राजधानीच्या बाहेर राहायचा, एक झोपडी बांधली. बघा तुम्ही रामायण पूर्ण जर वाचलं तर लक्षात येईल तुमच्या की रामायणामधला प्रसंग आहे. भरत बाहेर राहायचा आणि तिथे झोपडीत दिवा जळत असेपर्यंत भरताची पत्नी इकडे जागी असायची.